नमस्कार मंडळी, मी दीपाली Swamideepkitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी सॅण्डविच ढोकळा करणार आहे. अतिशय कमी वेळेत आणि झटपट होणारी रेसिपी आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी आपण चविष्ट असा सॅण्डविच ढोकळा करू शकतो. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सॅण्डविच ढोकळा करण्यासाठी बारीक रवा घेतला आहे. जर बारीक रवा नसेल तर मोठा रवा घेतला तरी चालेल. फक्त मोठा रवा मिक्सरला बारीक करून घ्यायचा. इथे मी दीड कप रवा घेतला आहे. आता रव्यात एक कप दही घालून घेते. दही मी फेटून घेतलं आहे. दही कमी आंबट घ्यायचं. इथे मी एक कप दहीसाठी एक कप पाणी घेतलं आहे. सुरुवातीला अर्धा कप पाणी घालून घेते आणि मिक्सरने रव्याचं बॅटर फेटून घेते. ढोकळ्यासाठी रव्याचं बॅटर जास्त दाटसरही ठेवायचं नाही किंवा पातळही करायचं नाही. हे पहा, बॅटर खूपच दाटसर आहे. अजून पाणी घालते आणि बॅटर चांगलं फेटून घेते. गुठळ्या ठेवायच्या नाही. दह्याच्या थोड्याफार गुठळ्या असतील तर तेही मोडून काढायच्या. हे पहा, बॅटर छान फेटलं आहे. आता वाटीवर झाकण ठेवते आणि पंधरा मिनिट रेस्ट देते. रेस्ट दिल्याने रवा छान फुलतो. आता ढोकळ्यासाठी हिरवी चटणी करून घेते. इथे मी मिक्सरच्या भांड्यात पाच हिरव्या मिरच्या, दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, दीड इंच अद्रक, चार ते पाच लसूण पाकळ्या, मूठभर हिरवीगार कोथिंबीर, थोडासा पुदिना, अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेते. थोडीशी साखर घालते, चटणी आंबट लागू नये म्हणून, आणि अर्धा चमचा मीठ घालून घेते. अर्धा चमचा जिरे घालते. आता सर्व वाटण मिक्सरला बारीक वाटून घेते. वाटलं तर दोन ते तीन चमचे पाणी घाला. हे पहा, इथे माझी चटणी वाटून झाली आहे. छान बारीक पेस्ट झालेली आहे. आता किनारीच्या ताटाला एक चमचा तेल लावून घेते, कारण ढोकळा ताटाला चिटकू नये. हे पहा, संपूर्ण ताटाला तेल लावून झालं आहे. इथे पंधरा मिनिट झालं आहे. रव्याचं बॅटर पुन्हा एकदा फेटते. आता रवा चांगला फुललेला असेल. हे पहा, बॅटर चांगलंच दाटसर आहे. दोन चमचे पाणी घालते आणि अर्धा चमचा मीठ, थोडीशी साखर घालते. साखर घातल्यामुळे दह्याचा आंबटपणा कमी होईल आणि ढोकळ्याची चव बॅलन्स होईल. आता बॅटर चांगलं मीडियम सैलसर फेटून घेते. हे पहा, बॅटर छान फेटलं आहे. आता सारख्या वाट्यांमध्ये बॅटर एक समान काढून घेते. ते का पुढे सांगते. हे पहा, दोन्ही वाट्यात एक समान बॅटर काढून घेतलं आहे आणि थोडंसं पातेल्यात बॅटर ठेवलं आहे. आता एका वाटीत अर्धा चमचा फूड इनो घालते थोडंसं बॅटर चमच्याने हलवून घेते, म्हणजे इनो बॅटरमध्ये चांगला एकजीव होईल. इनो बॅटरमध्ये घातल्यावर लगेचच मिक्स करून घ्यायचा आणि ताटात पसरवून घ्यायचा, म्हणजे इनोचा इफेक्ट कमी होत नाही. हे पहा, संपूर्ण ताटात बॅटर पातळ आणि एकसारखं पसरवून घेतलं आहे. एका बाजूला पाणीही भरपूर गरम झालेलं आहे. कढईत स्टँड ठेवला आहे. आता स्टँडवर बॅटरचं ताट ठेवते आणि कढईवर झाकण ठेवते. गॅसची आच मिडियमच ठेवायची. बॅटर दोन मिनिट मी फक्त वाफवून घेणार आहे. तोपर्यंत पातेल्यामधल्या बॅटरमध्ये चटणी घालते आणि मिक्स करते. हे पहा, सर्व चटणी बॅटरमध्ये मिक्स केली आहे. आता अर्धा चमचा इनो घालते आणि पुन्हा एकदा बॅटर फेटून घेते आणि लगेचच व्हाईट बॅटरवर पसरवून घेते. बॅटर पसरवताना एकसारखं पसरवून घ्यायचं, नाहीतर एका बाजूला ढोकळा जाड होईल आणि दुसऱ्या बाजूला पातळ होईल. हे पहा, चटणीचं बॅटर एकसारखं चांगलं पसरवून घेतलेलं आहे. आता कढईवर झाकण ठेवते आणि दोन मिनिट वाफवून घेते. आता तिसऱ्यांदा वाटीमधल्या बॅटरमध्ये अर्धा चमचा इनो घालते आणि बॅटर चांगलं फेटून घेते आणि लगेचच ताटामध्ये घालून घेते. बॅटर चांगलं एकसारखं पसरवून घ्यायचं. इथे बॅटरच्या तीनही लेअर टाकून झाल्या आहे. आता व्हाईट बॅटरवर मिरची पावडर भुरभुरते. हे खरं तर ऑप्शनल आहे, पण मिरची पावडर भुरभुरल्यामुळे ढोकळा आकर्षक दिसतो. आता कढईवर झाकण ठेवते आणि आठ ते दहा मिनिट मीडियम आचेवर ढोकळा वाफवून घेते. हे पहा मंडळी, इथे आठ ते दहा मिनिट झालेले आहे. आता कढईवरचं झाकण काढते आणि सुरीने ढोकळा शिजला का नाही ते चेक करते. जर सुरी स्वच्छ निघाली नाही तर अजून दोन मिनिट ढोकळा शिजवून घ्यायचा. हे पहा, सुरी छान स्वच्छ निघालेली आहे. इथे कढईमधून ढोकळ्याचं ताट खाली घेते आणि ढोकळा गार झाल्यावर कट करते. हे पहा, ढोकळा छान गार झाला आहे. आता चौकोनी आकारात ढोकळा कापून घेते. चौकोनी आकारात ढोकळा कापल्यामुळे ढोकळ्याच्या तीनही लेयर्स व्यवस्थित दिसतील. हे पहा, इथे ढोकळा कापून झाला आहे. ढोकळा कापल्यावर वरून फोडणी घालायची, म्हणजे फोडणी ढोकळ्याच्या आतपर्यंत जाते. इथे फोडणीसाठी तडका पॅनमध्ये दीड चमचा तेल गरम करून घेतलं आहे. एक चमचा जिरे घालते, एक चमचा मोहरी घालते आणि एक चमचा पांढरे तीळ घालून घेते. सहा ते सात कढीपत्त्याची पाने तेलामध्ये घालते आणि चमच्याने थोडंसं हलवते आणि फोडणी ढोकळ्यावर पसरवून घेते. हे पहा, सर्व फोडणी मी ढोकळ्यावर पसरवून घेतली आहे. आता ढोकळ्याचे पीस वेगवेगळे करून घेते. हे पहा, किती अलगद पीस निघत आहे. ढोकळा व्यवस्थित शिजला आणि चांगला गार झाला की ढोकळ्याचे पीस सहज निघतात, ताटाला चिकटत नाही. मंडळी, ढोकळ्याच्या लेयर्स बघा आणि कसा एकसारखा झाला आहे. एका बाजूला जाड किंवा पातळ झालेला नाही. इथे आपला झटपट सॅण्डविच ढोकळा तयार झाला आहे. आता सर्व करते. हा ढोकळा चहासोबत खायला खूप छान लागतो. ढोकळा अगदी तीस मिनिटात झाला आहे.
तांदूळ डाळ भिजवण्याची गरज नाही. मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.